नमस्कार STC family, नवीन एपिसोड आला आहे. चला आधी लाईक करा. झालं? Thank you. मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीचे 50 एपिसोड पूर्ण झाले आहेत. कालच्या भागात सांगितल्याप्रमाणे सादर करत आहे या लव्ह स्टोरीचे नवीन पोस्टर. अपेक्षा आहे की तुम्हाला आवडलं असेल. या लव्ह स्टोरीवर खूप प्रेम दाखवल्याबद्दल धन्यवाद. या लव्ह स्टोरीचे 3 लाखापेक्षा जास्ती व्ह्यूज पूर्ण झाले आहेत. अजूनही तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक कमेंट करून इतर मित्रमंडळींसोबत नक्की शेअर करा. प्रत्येक एपिसोडच्या शेवटी जी बेस्ट कमेंट अपलोड करत आहे ते पाहत आहात ना? तुमची कमेंट देखील इथे यावी वाटत असेल तर नक्की कमेंट करा. तुमच्या प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. सादर करीत आहोत कथेचा 51वा भाग, मीत आणि मायाचा डान्स. मायाच्या रेस्टॉरंट बिझनेसमध्ये ज्या लोकांची मदत होऊ शकते अशा लोकांसोबत तो मायाची ओळख करून देईल याची खात्री त्याने करून घेतली. पण काहीही म्हणा, त्या सगळ्या बिझनेसमॅन आणि सेलिब्रिटी लोकांमध्ये मीत उठून दिसत होता. त्याच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास, त्याच्या हुशारीचं तेज आणि त्याची संपूर्ण पर्सनॅलिटी ही कुणालाही आकर्षित करणारी होती. फक्त नावाला का असेना, पण या मुलासोबत आपलं लग्न झालं आहे या विचाराने मायाला चांगलं वाटत होतं. पार्टीमध्ये शांत आवाजात गाणे लागले होते. इतक्यात लाऊडस्पीकरवर मोठ्याने कोणीतरी अनाऊन्समेंट करायला सुरुवात केली. लेडीज अँड जेंटलमन, आज आपल्यात नुकतंच लग्न झालेलं एक अतिशय ब्युटिफुल कपल आहे, मिस्टर अँड मिसेस राजाध्यक्ष. कुणाल माईकवर बोलत होता. मी त्यांना रिक्वेस्ट करतो की त्यांनी एक छोटासा डान्स करून या पार्टीची सुरुवात करावी. त्याच्या या अनाऊन्समेंटनी मीत आणि माया दोघेही बिथरले. पार्टीमध्ये सुरू असलेलं म्युझिक थांबलं. फोकस लाईट मीत आणि मायावर लागली. हा कुणाल कधी काय करेल आणि बोलेल खरंच सांगता येत नाही, मीत स्वतःशीच म्हणाला. आत्तापर्यंत मला त्याने बऱ्याच अशा पार्टीजमध्ये डान्स करायला जबरदस्तीने खेचलं होतं आणि दरवेळी लग्न झाल्यावर माझ्या बायकोसोबत मी डान्स करेल हे वाक्य बोलून मी त्याला इग्नोर केलं होतं. पण या माणसाने ते लक्षात ठेवून आज अशी अनाऊन्समेंट केली. मीत विचार करू लागला. मीत, मला डान्स करता येत नाही, माया मीतच्या कानात पुटपुटली.
तू आजपर्यंत अशा बऱ्याच पार्टीजमध्ये गेला असशील, तुला माहिती असेल कसा डान्स करतात. तू सांग तसं आपण करूयात, maya पुढे बोलली. मायाने कधी इतक्या लोकांसमोर डान्स केला नव्हता. म्हणजे बऱ्याच वेळा एकटं असताना ती आरशात बघून नाचायची, पण इतक्या लोकांसमोर तेही सोबतीला एखाद्या पार्टनरसोबत डान्स करणं म्हणजे तिच्यापुढे मोठं आव्हान होतं. हो ना, आणि मी तर नेहमी अशा पार्टीजमध्ये डान्स करतो, मला तर सवयच आहे आणि कपल डान्स करण्यात तर मी एक्सपर्ट आहे, मीत मायाला उपहासात्मकपणे म्हणाला. हो खरंच? बरं झालं, निदान तुला तरी डान्स येतो, maya बोलली. मीत तिला ते उपहासाने म्हणाला आहे हे तिच्या लक्षात आलं नाही. काय तू, मला पण नाही येत डान्स, मीतने स्पष्टीकरण दिलं. पार्टीमधले सगळ्या लोकांच्या नजरा आता त्या दोघांवर खिळल्या होत्या. ते दोघे एकमेकांसोबत सौम्य आवाजात काहीतरी कुजबूज करत आहेत हे कुणालला दिसलं. मिस्टर अँड मिसेस राजाध्यक्ष, आम्हाला माहिती आहे की तुम्ही प्रेमाच्या गोष्टी बोलत आहात, कुणाल लाऊडस्पीकरवर बोलू लागला. पण तुमचं हेच प्रेम आम्हाला डान्सच्या माध्यमातून बघायचं आहे, तो पुढे म्हणाला. काहीतरी डान्स करण्याशिवाय आता त्या दोघांकडे पर्याय नव्हता. maya चल, मी कॉलेजच्या फेअरवेल पार्टीमध्ये एकदा डान्स केला होता, ट्राय करूयात, नाहीतर हे लोक आणखी आपली मजा घेतील, मीत पुटपुटला. मीतने जरी आत्तापर्यंत कधी कपल डान्स केला नसला तरी बऱ्याच पार्टीजमध्ये त्याने बाकी लोकांना डान्स करताना पाहिलं होतं. त्यांच्या स्टेप्स तो आठवू लागला. कधीतरी त्याच्यावरही अशी वेळ येईल असं त्याला स्वप्नात देखील वाटलं नव्हतं. बाकी काही नसलं तरी मीत हा चार चौघांमध्ये आपली प्रतिष्ठा जपण्यासाठी काहीही करू शकतो याची मायाला जाणीव होती. जरी त्यांचं contractmarriage झालं असलं तरी सगळ्यांपुढे त्याला हेच दाखवायचं होतं की त्यांचं एकमेकांवर किती प्रेम आहे. दोघे नाईलाजाने पार्टी हॉलच्या सेंटरमध्ये यायला निघाले. तिथे बरीच मोकळी जागा होती. ते जसे जसे हॉलच्या सेंटरला चालत येत होते तसं तसं फोकस लाईट त्या दोघांसोबत हॉलच्या सेंटरला येत होती. डोळ्याच्या कोपऱ्यातून मायाने मीतकडे पाहिलं. तो अतिशय आत्मविश्वासाने चालत होता. डान्स करायची त्याला काही भीती नव्हती की त्याच्या चेहऱ्यावर ती भीती न येऊ द्यायचा उत्तम अभिनय त्याने केला होता हे मायाला समजत नव्हतं.
तिने आपली नजर आजूबाजूला फिरवली. सगळे लोक त्यांच्या त्यांच्या जागेवर स्तब्ध थांबले होते. सगळ्यांच्या नजरा त्या दोघांवर खिळल्या होत्या. त्या गर्दीमध्ये मायाची नजर लिशावर पडली. ती टाळ्या वाजवून त्यांना प्रोत्साहन देत होती. दोघे हॉलच्या सेंटरला आले. एक रोमॅन्टिक गाणं सुरू झालं. मीत मायाच्या पुढे येऊन थांबला. त्याने आपला हात पुढे केला आणि मायाने त्याचा हात धरला. लाऊडस्पीकरवर लागलेल्या गाण्याच्या तालासोबत त्याने हळूहळू डान्स करायला सुरुवात केली. मी जसा मूव्ह होईल त्याला तू फक्त सपोर्ट कर, काही टेन्शन घेऊ नकोस, मीत म्हणाला. सुरुवातीला जरी ते डान्स करताना अवघडले असले तरी आता संगीताच्या तालावर त्यांची हृदयं एकत्र धडकू लागली होती. ते काही बोलले नाहीत, पण त्यांच्या मौनात सर्व काही स्पष्ट होतं. मीतने त्याचे हात मायाच्या कमरेवर ठेवले आणि त्यांच्या शरीराची नजाकत हळूहळू गाण्याच्या तालाशी मिळवायचा प्रयत्न केला. त्याच्या स्पर्शाने मायाच्या शरीरात जणू काही वीज चमकली. आजूबाजूला इतके लोक त्यांच्याकडे बघत आहेत याचं त्यांना काही भान नव्हतं. एकमेकांकडे त्यांनी पाहिलं आणि एकमेकांच्या नजरेमध्ये ते हरवून गेले. बाहेरच्या जगाचा त्यांना पूर्ण विसर पडला होता. मीतने तिला आणखी जवळ ओढलं. मायाने तिचे कोमल हात मीतच्या खांद्यावर ठेवले. एकमेकांकडे पाहून त्या दोघांनी स्मितहास्य केलं. maya, तू आज आकाशातल्या चांदण्यापेक्षाही जास्ती सुंदर दिसत आहेस. तुझ्या स्माईलमध्ये इतकी जादू आहे की त्याने संपूर्ण जग उजळून निघेल. मीतच्या तोंडातून शब्द बाहेर पडले. काय काय बोलून गेला मीत आत्ता? maya स्वतःशीच म्हणाली. त्याच्याकडून ज्या शब्दांची ती कितीतरी तासांपासून वाट पाहत होती ते शब्द तो बोलून गेला. पार्टीमध्ये आलेल्या जवळपास सगळ्या लोकांनी तिच्या दिसण्याचं आणि ड्रेसचं कौतुक केलं होतं, पण मीत तिला एका शब्दानेही काही बोलला नव्हता. पण आता मीत जे काही म्हणून गेला त्याने तिच्या कानावर विश्वास बसत नव्हता. मीतने केलेल्या या कौतुकाने तिचं हृदय एकदम जोरात धडधडू लागलं. ती स्वतःला सावरत हसली, पण त्याच्या शब्दांनी ती थोडी गोंधळली. मीत जे बोलला ते अजूनही तिच्या कानामध्ये घुमत होतं. डान्स करण्याकडे तिचं काही लक्ष नव्हतं. इतक्यात डान्स करताना तिचं पाऊल चुकीचं पडलं आणि तिचा पाय मुरगळला.
ती वेदनेने थोडी हलली आणि तिचं शरीर सहजच मीतच्या आधारासाठी झुकलं. त्याने लगेचच तिला आधार दिला आणि तिला आणखी घट्ट पकडून सावरलं. maya, मीतच्या आवाजात काळजी स्पष्ट होती. त्याने तिला अलगद सांभाळलं. त्याच्या मजबूत हातांनी तिला सुरक्षित वाटलं. तिच्या चेहऱ्यावर वेदनेचे चिन्ह होते, पण त्याच वेळी त्याच्या त्या काळजीमय स्वराने तिला ती वेदना जाणवत नव्हती. तू ठीक आहेस ना? त्याने काळजीने विचारलं. हो, मी ठीक आहे, फक्त थोडं चुकीचं पाऊल पडलं, maya हसत म्हणाली. कदाचित माझ्या कौतुकामुळेच तुझं पाऊल चुकीचं पडलं असावं, मीत देखील हसत कुजबुजला. या सगळ्यात गाणं कधी संपलं ते त्या दोघांनाही समजलं नाही. टाळ्यांचा कडकडाट झाला. दोघांनी वाकून सगळ्यांना अभिवादन केलं. मीतने मायाला सावकाशपणे हॉलच्या सेंटरवरून बाजूला नेलं. काही क्षणासाठी दोघांनी एकही शब्द एकमेकांसोबत बोलला नाही. Thank you Mr and Mrs Rajadhyaksha. तुमच्या या डान्सनी तुम्ही या पार्टीला चार चांद लावले, लाऊडस्पीकरवर कुणाल हसत बोलला. पुढच्या वाटचालीसाठी खूप शुभेच्छा, कुणाल पुढे बोलला. सगळ्यांना डान्स करण्यासाठी आता डान्स फ्लोअर ओपन झाला होता. बाकीचे लोक आता डान्स करत होते. maya टेबलच्या खुर्चीवर बसली होती. मीत तिच्या बाजूला बसला होता. वाव, तुम्ही दोघे किती क्यूट आहात, लीशा त्या दोघांच्या जवळ येत म्हणाली. सुजय आणि प्रीत देखील तिच्या सोबतच होते. मीत, खरं खरं सांग, तुम्ही या डान्ससाठी घरी प्रॅक्टिस केली होती ना? म्हणूनच तुला काल लवकर घरी जायचं होतं ना? प्रीत हसत म्हणाला. नाही नाही, ऐनवेळी जे सुचलं ते आम्ही केलं, maya प्रीतला स्पष्टीकरण देत म्हणाली. ठीक आहे ठीक आहे, पण दोघे खूप एन्जॉय करत होता काय मीत, बरोबर ना? लीशा मिश्किलपणे हसत बोलली. तिच्या या वाक्याने मीत अवघडला. मायाने डोळे मोठे करत लीशाकडे पाहिलं आणि लीशाला शांत बसायची सूचना केली. चला, मला भूक लागली आहे, डिनर करून घेऊयात. या सगळ्या संभाषणामध्ये मीत अवघडून जात आहे असं सुजयला जाणवलं. विषय बदलत तो म्हणाला, सुजय आपल्या बॉस मित्राला खूप चांगलंच ओळखत होता. जर असंच त्याला चिडवत राहिलं तर तो आणखी काहीतरी विचित्रपणे वागेल आणि जे काही त्या दोघांचं जुळून येत आहे किंवा मायाबद्दल जे काही त्याला वाटत आहे ते विसरून तो काहीतरी वेड्यासारखं करेल अशी त्याला खात्री होती. हो हो, मला पण भूक लागली आहे, चला, मीत खुर्चीवरून उठत म्हणाला. जेवणाचं काउंटर हॉलच्या दुसऱ्या दिशेला होतं. maya खुर्चीवरून उठू लागली, पण तिच्या पायात चमक भरली. चटकन ती परत खुर्चीवर बसली. maya, ठीक आहेस ना? काय झालं? लिशा मायाजवळ जात म्हणाली. काही नाही, थोडा पाय मुरगळला आहे वाटतं, मी ठीक आहे, maya बोलली. ओ, एक काम कर, तू इथेच बस, आम्ही तुझ्यासाठी ताट वाढून घेऊन येतो, लिशा म्हणाली आणि मायाला तिथेच बसून ते जेवणाच्या काउंटरकडे जाऊ लागले. मीत, तुझ्या बायकोचा पाय मुरगळला आहे, तिला व्यवस्थित चालता येत नाहीये, तर तुला आधी तिच्यासाठी ताट वाढून द्यावं लागेल आणि नंतर मग स्वतःसाठी वाढून घे, लिशा म्हणाली. सुजय लिशाला काहीतरी बोलत होता, पण तिने त्याच्या हाताला पकडून त्याला शांत बसवलं. कुणातरी स्टाफला सांगून तिच्यासाठी जेवणाची व्यवस्था ती जिथे बसली आहे तिथेच करू शकतो असं सुजयला सुचवायचं होतं, पण मीतने मायासाठी हे करावं म्हणजे मायाला त्याच्याबद्दल आणखी प्रेम वाटेल असं लिशाला वाटत होतं. मीत आणि मायाचा डान्स करून झाला असला तरी मीत अजूनही त्याच विचारात होता. त्याला इतकं सहजपणे मायासोबत कसा काय डान्स करता आलं हे लक्षात येत नव्हतं. डान्स करताना त्याने मायाचं कौतुक केलं होतं, पण नेमकं काय बोलून गेलो हे त्याला आठवत नव्हतं. हे सगळे विचार करत असल्याने कुणातरी स्टाफला सांगून मायाच्या जेवणाची व्यवस्था ती बसली आहे तिथेच करावी हे त्याच्या डोक्यात देखील आलं नाही. Hello Maya, sorry, I mean Mrs Rajadhyaksha. मायाने मागे वळून पाहिलं. मयंक तिच्या मागे येऊन थांबला होता. तुम्ही खूप छान डान्स केलात, स्पेशली तुमचा डान्स मला जास्ती आवडला, मयंक म्हणाला. Thank you, पण खरं सांगायचं तर मीतमुळेच मला डान्स करायला जमलं, सगळं त्याचं श्रेय आहे, maya हसत म्हणाली. मीतने मायासाठी जेवणाची प्लेट वाढवून घेतली आणि maya जिथे बसली आहे तिथे निघाला. मयंक मायासोबत काहीतरी बोलत बसला आहे हे त्याला लांबूनच दिसलं. मयंकला मायासोबत बोलत असलेलं बघून मीतने त्याचा चालण्याचा वेग वाढवला.
डार्लिंग, हे बघ तुझ्यासाठी डिनर, मीत टेबलच्या जवळ येऊन बोलला. maya मयंकसोबत बोलत खुर्चीवर बसली होती आणि आश्चर्याने तिची नजर मीतकडे गेली. Thank you मीत, मायाने हसून त्याचे आभार मानले. मिस्टर माथुर, तुम्ही त्या खुर्चीवर बसू शकता का? मला माझ्या पत्नीसोबत बसायचं आहे, मीतने मयंकला विचारलं. मयंक मायाच्या शेजारील खुर्चीवरून उठून दुसऱ्या खुर्चीवर बसला. मीत मयंक जिथे बसला होता त्या खुर्चीवर बसला. त्याला खरं तर स्वतःसाठी ताट वाढून घ्यायचं होतं, पण मयंक इथे आहे तर त्याला जेवणाच्या काउंटरकडे परत जायची इच्छा नव्हती. स्टाफ, एक्सक्यूज मी, त्याने स्टाफला हाक मारली. एक स्टाफ त्यांच्या जवळ आला. तुम्ही माझ्यासाठी एक प्लेट वाढून आणून देऊ शकता का प्लीज? मीतने त्या स्टाफला विनंती केली. maya गोंधळून मीतकडे पाहत होती. मीत खरं तर मायासाठी देखील प्लेट वाढून आणायला सांगूच शकला असता, पण त्याने स्वतःहून मायासाठी प्लेट वाढून आणली होती. काय चालू आहे हे तिला समजत नव्हतं. त्या स्टाफने वाकून मीतला होकार दिला आणि मीतसाठी डिनर वाढून आणण्यासाठी तो गेला. मयंक त्या दोघांकडे पाहत होता. तो जितका मीतला ओळखत होता त्यानुसार लग्न झाल्यानंतर मीतमध्ये बराच बदल झाला आहे असं त्याला जाणवलं. maya, तू सुरू कर. लिशा, प्रीत आणि सुजय देखील येतीलच आता, मीत बोलला. सगळे आल्यानंतर त्यांच्यासोबत जेवण सुरू करावं असं मायाला वाटलं, म्हणून ती सगळे यायची वाट पाहत होती. maya जेवण करायला सुरुवात करत नाहीये आणि मयंक देखील अजूनही इथेच आहे हे पाहून मीतने लगेच प्लेटमधला एक स्वीट पदार्थ उचलला आणि मायाला भरवलं. मिस्टर माथुर, तुम्ही डिनर नाही करणार? तुमची होणारी बायको तुमची वाट बघत असेल, मीतने मयंकला विचारलं. मीत त्याला त्या ठिकाणावरून निघून जा म्हणत आहे हे त्याच्या लक्षात आलं. त्याने होकारार्थी मान हलवली आणि खुर्चीवरून उठून निघून गेला. लिशा, सुजय आणि प्रीत प्लेट घेऊन त्या टेबलजवळ आले. स्टाफने देखील मीतची प्लेट आणून दिली. थोड्या वेळाने समीक्षासुद्धा तिथे आली आणि तिने परत एकदा सगळ्यांचे पार्टीला आल्याबद्दल आभार मानले.
डिनर झाल्यानंतर ते परत जायला निघाले. मायाला अजूनही चालायला त्रास होत होता. काही वेळापूर्वी तिला जितकं दुखत होतं त्यापेक्षा दुखायची तीव्रता आता वाढली होती. तरी लिशाच्या मदतीने ती कारपर्यंत गेली. सगळ्यांचा निरोप घेऊन मीत आणि maya कारमध्ये बसले. maya कारच्या खिडकीतून बाहेर बघत बसली. मीत त्याचा लॅपटॉप उघडून काहीतरी काम करत होता. पार्टीला जात असताना देखील दोघे एकमेकांसोबत काही बोलले नव्हते आणि परतीच्या प्रवासात देखील कुणी काही बोलत नव्हतं. पण फरक इतकाच होता की पार्टीला जाताना मीतने काही कॉम्प्लिमेंट दिली नाही म्हणून maya नाराज होती आणि आता ती आनंदात होती की मीतसोबत तिने चांगला वेळ घालवला होता. भरपूर लोकांच्या झालेल्या ओळखी, तिला ज्याच्यासारखं बनायचं होतं त्याची झालेली भेट, मीतसोबत केलेला डान्स आणि सगळ्यात महत्त्वाचं मीतने तिला दिलेली कॉम्प्लिमेंट, या सगळ्या गोष्टी आठवून तिला छान वाटत होतं. तिला ज्या परिस्थितीमध्ये मीतसोबत लग्न करावं लागलं होतं तेव्हा तिने स्वप्नात देखील विचार केला नव्हता की तिच्यासोबत या सगळ्या गोष्टी होतील. तिने डोळे मिटले आणि देवाचे आभार मानले. कार राजाध्यक्षांच्या बंगल्यासमोर आली. मीत कारमधून उतरला. maya झोपली आहे असं त्याला वाटलं. maya, चल आलो आपण घरी, मीत म्हणाला. मायाने डोळे उघडले. कारमधून खाली उतरण्यासाठी तिने दरवाजा उघडला आणि पाय बाहेर काढून ती उभी राहणार इतक्यात एक तीव्र चमक तिच्या पायामध्ये आली. आई ग! maya जोरात ओरडली. मीत बंगल्याच्या एंट्रन्सच्या दिशेने जात होता. मायाचा आवाज ऐकून तो मागे वळला. maya, काय झालं? ठीक आहेस ना? मायाच्या जवळ जात मीत म्हणाला. मीत, माझा पाय खूप दुखत आहे. मी चालू शकेल असं मला वाटत नाही. maya कळवळली.
आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.